या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
नमस्कार मंडळी, पोलीस माझा माझ्या चॅनलमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. आपण खेतवाडीच्या नवव्या गल्लीत आलेलो आहे. आता इकडे खेतवाडीचा चिंतामणी असे या मंडळाचे नाव आहे. तर इकडे आपल्याकडे ते त्यांचे काही सभासद आहेत, आपण त्यांच्याशी संवाद साधूया. अ, साधारण किती वर्षापूर्वी या मंडळाची स्थापना झालेली आहे?
एकोणीसशे एकावन्नला स्थापना झाली आपली. आज म्हणजे चौऱ्याहत्तर वर्ष झाली.
चौऱ्याहत्तर वर्ष झालेले आहेत. तर आता या मूर्तीची, या वर्षाची मंडळाची काय वैशिष्ट्यता आहे, काय असं वेगळंपण आहे?
अच्छा, आपली जी मूर्ती आहे खेतवाडीच्या चिंतामणी, नवसाला पावणारी आपली मूर्ती आहे. म्हणजे ही एकोणीसशे एकावन्नपासून जी आपली बसवलेली इकडे स्थापना झालेली, तेव्हापासून म्हणजे आपल्या इकडे बाहेरून बाहेरून माणसं येतात. इकडून जरी सोडून गेले तरी ते इकडे येऊन परत पाया पडून जातात, दर्शनाला घेऊ दर्शन घेऊन जातात.
तर अ, साधारण रोज किती भाविकांची इकडे हलचल असते, साधारण किती भाविक या दर्शनाला येतात?
हजारोच्या वरती. आता आजकाल तर एंडिंगचे दिवस असल्यामुळे भरपूरच गर्दी होते, ती कंट्रोल करणं आम्हालासुद्धा भारी पडतं.
तर कशा पद्धतीने म्हणजे इकडे व्यवस्था होते, कशी तुम्ही सांभाळता एवढ्या सगळ्या मोठ्या गर्दीला?
तसं आपलं दरवर्षीचं असते, आपले कार्यकर्ते पण आहेत सगळे सगळे यंग कार्यकर्ते, त्याच्यामुळे आपण बरोबर हँडल करत.
भाविकांना एक काय संदेश द्यायचा असेल की तुम्ही गणेश दर्शनासाठी याल तर तुम्ही एक काय संदेश द्याल भाविकांसाठी?
तेच गर्दीमध्ये सांभाळून आपल्या लहान मुलांचा काळजी घ्या, हात सोडू नका आणि किसे मारांपासून लांब राहा. बरं.
तर या ठिकाणी आपण बघू शकतो नवव्या गल्लीत आपण आलेलो आहे. मी कॅमेरामॅन ऋषभसोबत मी रुशांक काटकर, पोलीस माझा.
Police Maza news तर्फे गणपती माझा उपक्रमात सहभागी व्हा. आपल्या घरातील किंवा मंडळातील गणपती सजावटीचा दोन मिनिटांचा सुंदर व्हिडिओ तयार करा आणि आम्हाला व्हॉट्सअपवर पाठवा. पोलीस माझा न्यूज या यूट्यूब चॅनलवर आपल्या सजावटीचे व्हिडिओ दाखवले जातील आणि त्यातून पाच उत्कृष्ट सजावटीची निवड केली जाईल. तेव्हा लवकरात लवकर आमच्या व्हॉट्सअपवर आकर्षक सजावटीचे व्हिडिओ पाठवा. यासाठी आमचा व्हॉट्सअप क्रमांक आहे सात नऊ सात सात दोन शून्य एक दोन नऊ आठ. अधिक माहितीसाठी भेट द्या W W W dot police Majha dot com. अशाच नवनवीन आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पोलीस माझा न्यूजच्या चॅनलला सबस्क्राईब करा. आमचं फेसबुक, ट्विटर आणि इंस्टाग्राम पेज आहे ते सुद्धा फॉलो करा. तसंच अधिक माहितीसाठी पोलीस माझा न्यूजची वेबसाईट आहे W W dot police Majha dot com या वेबसाईटला अवश्य भेट द्या.